सुवर्णाचा लंगोट कुणी दिला? चोरे सर, हा सवाल मला वाटतं YouTubeला कुठल्या तरी शाहिराच्या पार्टीतून आलेला आहे. आला असेल नसेल, परंतु खऱ्या अर्थानं त्यावेळेला कुणीतरी वेगळं उत्तर दिलेलं नाही, जे असेल ते. परंतु दादा तुमच्या सवालाचं उत्तर खरं देणार आहे. पुन्हा अप्सरा आपला सॉरी ती घार कोण नाही का, त्यांचं म्हणणं अजून एक घार होती गुंड शाहीर, त्या घारीचं नाव काय? तर त्या घारीचं नाव सुद्धा आपल्याला ऐकायला मिळेल. त्या अगोदर साकी, कारण का मी नेहमी सांगत असतो, पुढचा आवाज मी नेहमी सांगत असतो, आहो आहो तर का हो आणि आरे तर का रे.
हॅलो
इथं उभं राहिल्यानंतर सरपंच इथं वय मर्यादा चालत नाही. हा, मी सकाळी सांगितलं लव दादाला संध्याकाळी पाहिजे तर माझ्याकडे नेतो, पण ही वकिली आहे, ही वकिली आहे. वा स्पीकरवाले आपले अभिनंदन.
हॅलो.
तर तुम्ही जाताना सांगितलं खरजुल्या कुत्र्यानं हरण गाठली, काय हरणीची बारा हातोडी, पण हरण कोण आहे? हरण कलगी है अकबर भाई. क्या यार बात करता है लव दादा, कम से कम हिसाब से बात करो. हरण कलगी है, खरजुला कुत्रा तुरा आहे, म्हणून साकी होणार आहे पहिली. त्या अगोदर एक सरपंच एक छोटस निवेदन. आज संध्याकाळी ठीक सात ते सव्वा सात वाजता आज शाहीर तान्हाजी माळवदकर YouTube चॅनलला माझं स्वतःचं या पार्टीचं गणपती बाप्पाचं गीत आज येणार आहे. सगळ्यांनी शाहीर तान्हाजी माळवदकर सर्च करायचं YouTube चॅनलला, हे गाणं सुटणार आहे, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे म्हणून. आणि ते गाणं आल्यानंतर पुन्हा पंधरा दिवसांनी वेगळं गाणं येणार आहे, ते आपल्याला मोबाईलवर कळेलच. तर याची सगळ्यांनी नोंद घ्या. तर प्रथमतः होईल साकी, त्यानंतर प्रश्नाचं उत्तर. वाह क्या बात है.
गुंजाळवाडी गावचं भूषण आहे गणेश शेठ तपासे. गणेश तपासे हे गुंजाळवाडी गावचं भूषण आहे. ढोलकी मास्तर आपलं अभिनंदन. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या गुळंचवाडी गावचं वैभव आणि माजी सरपंच काशीनाथबा गुंजाळ यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. शाहीर पार्टीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपलं हार्दिक असं स्वागत. धन्यवाद. अरे एका अरण्यात हरण गाठली, आहो एका जंगलामध्ये हरण गाठली खरजुल्या कुत्र्यानं, याहो खरजुल्या कुत्र्यानं. एका जंगलामध्ये हरण गाठली खरजुल्या कुत्र्यानं, याहो खरजुल्या कुत्र्यानं. आन हरणी बाईची बारा हात उडी, कुत्र पडलं भालगाडून.
राया दाजी गिर रे गिर दिया हे हा चल गिर रे आहा चले री अरी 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 आय.
म्हणून ठोशास ठोसा हाच न्याय खरा, याला म्हणायचं कलगीतुरा, नाही का? थोडस बोललंच पाहिजे. पण आता प्रश्नाचं उत्तर, त्यांचं म्हणणं होतं की दोन घारी होत्या, त्यापैकी सुवर्चसा नावाची जी अप्सरा, त्या घारीचं नाव त्यांनी सांगितलं, परंतु दुसरी एक घार होती, त्या घारीचं नाव काय? आणि हनुमंतरायाला जन्मताच सुवर्णाचा लंगूट कोणी दिला, कसा आला? लक्षपूर्वक ऐका. कोण होती ती घार शाहीराय? आव कोण होती ती घार शाहिरा, देतो सांगून, तुला देतो सांगून. नाव तिचे व आहे चंपका, शास्त्राचे वचन
राया दाजी जी गे जी आहे हा चल गिर रे आहा चले री अरी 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 आय.
आन नाव तिचे व आहे चंपका, हे शास्त्राचे वचन राया.
राया दाजी दिदी गे दिर दी आहे हा डोल्या खाना ना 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 दाजी डोल्या रंग रंग रिंगांग दाजी चल री गरी हरी हरी.
त्या घारीचं नाव आहे चंपका. कारण गुंडशाहीर आजचं रामायण बरंच वेगवेगळ्या मार्गाने चाललेलं आहे. शाहीर बदली झाला की प्रश्न उत्तर बदली होतात, मार्ग बदली होतं, बऱ्याच काही गोष्टी बदली होतात नाही का. आणि बदलही असणं काळाची गरज. म्हणून त्या घारीचं नाव आहे चंपका. परंतु हनुमंतरायाला सुवर्णाचा सोन्याचा लंगोट कोणी दिला, काय कारणानं दिला, लक्षपूर्वक ऐका. कोणी दिला व लंगोट मारुतीला, याचे काही कारण, याचे काही कारण. आन भोळ्या शंकराशी शाप दिला ऋषी पत्नी राया.
राया दाजी जी गे दी दी आहे हा चल गिर रे आहा चले री हरी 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 आए.
शिवशंभूशी शाप दिला ऋषी पत्नी.
राया दाजी जी गे दी दी आहे हा जागी रे दीदी गाना रे दीदी अरे दी रे दाजी रे री गरी हरी हरी.
हा इतिहास थोडासा वेगळा आहे ड्रायव्हर साहेब. भोळ्या शंकराला ऋषी पत्न्यांनी शाप दिला होता, कारण हनुमंतरायाचा अवतार रुद्राचा अवतार आहे नाही का. आपण म्हणतो अकरा रुद्राचा मारुती म्हणजे शंकराचा अवतार आहे. परंतु भोळ्या शंकराला ऋषी पत्न्यांनी शाप दिला होता. पुढच्या अवतारामध्ये नवे नवे अकराव्या रुद्र अवतारामध्ये जन्मताच लिंग झाकून यावं लागेल, आणि म्हणून तो लंगोट जन्मताच आलेला आहे, शिवाय सुवर्णाचा. आता कोण काय सांगत असेल मला त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, कोणाला काय सापडेल, परंतु खऱ्या अर्थानं खरा इतिहास हा आहे. कैलासपती शंभू महादेवाला ऋषी पत्न्यांनी शाप दिलेला आहे, आणि म्हणून तोच अकरावा रुद्र जन्मताच येताना, अवतार कार्याला येताना सुवर्णाचा सोन्याचा लंगोट घेऊन आलेला आहे. म्हणून सुवर्णाचा व लंगोट मारुतीला शाप होता पूर्वी पुन्हा, शाप होता पूर्वी पुन्हा. आणि ऋषी पत्नीचा होता शाप सत्यवचन राया.
राया दाजी जी जी ग जी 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 आहे हा चल गिर रे आहा चले री हरी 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 आय.
ऋषी पत्न्यांचा होता शाप सत्यवचन राया.
राया दाजी जी जी ग जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे जी रे जी रे दाजी चल री ग री री री.
आव खरे आहे की खोटे पाया तुम्ही शास्त्र वाचून, पंडिता शास्त्र वाचून. हे खरे आहे की खोटे पाहूया तुम्ही शास्त्र वाचून, आव शास्त्र वाचून. अरे शास्त्र पाहून कवन केली पंढरीनाथान,
ए चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी, चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी.
शास्त्र पाहून कवन केलं ते पंढरीनाथान.
रामा जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी ढोल्या जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी.
हा झाला प्रश्न उत्तराचा भाग, नाही का? त्यांना आपण भाडं विचारलं होतं, भाडं त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं, जे काय असेल ते.